नमस्कार सरकारी मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्त्यात 2% वाढ, पगारीत होणार मोठा भर. महाराष्ट्र सरकारने आपल्या लाखो शेतकरी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची माहिती दिली आहे. महागाई भत्त्यात 2% वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे सुमारे 12 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी एक मोठी दिलासादायक माहिती आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयामुळे महागाई भत्त्यात 2% वाढ केल्यामुळे आता तो 53 वरून 55 पर्यंत पोहोचला आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या धोरणाशी संगुणित असून यामुळे केंद्र आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यातील तफावत कमी होईल. या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांवर मूळ वेतनावर होणार आहे, ज्याच्यामुळे त्यांच्या मासिक पगारीत वाढ होईल. हा लाभ केवळ कार्यरत कर्मचाऱ्यांशी नव्हे तर सेवानिवृत्त झालेल्या पेन्शनधारकांसाठीही लागू आहे, ज्यांना हा लाभ महागाई स्वरूपात मिळतो. ही वाढ महागाई भत्ता जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आला आहे. अर्थ कर्मचाऱ्यांना जानेवारी ते ऑगस्ट 2025 या 8 महिन्यांची थकाई म्हणजेच एरियर मिळणार आहे. ही मोठी रक्कम ऑगस्ट 2025च्या पगारीसोबत कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. सणासुदीच्या काळात हा निर्णय घेतला असल्यामुळे कर्मचाऱ्यांचा आनंद दुगणित झाला आहे. एरियरची रक्कम त्यांच्या अनेक आर्थिक गरजा पूर्ण करू शकते. या निर्णयाचा थेट फायदा सुमारे 12 लाख लोकांना होणार आहे. पंचायत समित्या, अनुदानित शाळांमध्ये कामे करणारे शिक्षक व कर्मचाऱ्यांचा याचा समावेश आहे. या वाढीमुळे सर्व या स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला सुधारणा होईल आणि त्यांची कार्यशक्ती वाढेल, ज्याच्यामुळे बाजारात आर्थिक उलाढाल वाढण्यास मदत होईल. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर आर्थिक अंदाजे 1700 कोटी रुपयांचा आर्थिक भार पडेल. परंतु सरकारने कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी प्राधान्य देत आहे, खर्च स्वीकारत आहे. या निर्णयाचा राज्यातील अर्थव्यवस्थेला सकारात्मक परिणाम अशी अपेक्षा आहे.